आ, बोला ना बोला ना सर आपल्याला किसान सन्मान निधी अंतर्गत आपल्या कुटुंबाला बँकेत पैसे मिळतात का भेटतात सांगा पुढचं काही आणि सर आपल्याला अकरा कोटी अधिक जास्त दिद शेतकऱ्यांना मोदीजींनी सुरू केलेल्या योजनाचा ला लाभ मिळालेला आहे पहिल्यांदा सर सांगा सर पण भाजपाला पाठिंबा द्याल का सर पहिल्यांदा तुमच्या मोदीला आमच्या सोयाबीनला भाव द्या म्हणा मग आराम करून आम्हाला पाठिंबा माग म्हणा पहिल्यांदा त्या फालतूया सोयाबीन आणि कापसाला भाव दे आम्ही फोन घ्यायला छावणी की थोडा पुढचे राजकारण याच्या भोसणा म्हण त्या मोदीच्या वॉर रूम मध्ये बसून रेकॉर्ड करून पाठवा तुमच्यावर कॉल रेकॉर्ड बोला सर परत बोला सर आपण सांगायलो ना त्या फडणवीस आणि मोदी शाला पहिल्यांदा आमच्या सोयाबीन याला भाव दे म्हणा तुझं हे सगळं कोपन बिपन बंद कर म्हणावं आणि आम्हाला फक्त भाव दे म्हणून आम्हाला एवढं पुष्कळ झालं म्हणाव परत बोला तुमचे हिटलरचे आहे की काय तुम्ही काय मला अटक करणार येऊन मी कॉल केलो का तुम्हाला त्याचे हिटलर काही बंद कर म्हणा फोटाफोडचं राजकारण बंद कर म्हणावं गाडी दम असत स्वतःला हे ना काय आता झखमारा करायला दुसऱ्या घर ते म्हणाव त्याला तर लेकर बाळा नाही दुसऱ्याचा लेकर बाळा मला भाव लागू देणार लेकर जगू दे ना दोन हजार रुपये टाकून त्याच्या चकमर मी टाकलाय ना चार हजार बाबा सोयाबीनला चार हजार बाबा जीवाला लाज वाटते का त्याच्या बायकोच मेकअप होते काय फडून चार मध्ये त्याच्या बायकोच्या मेकअपचे पैसे असतील पन्नास हजार माहिती महिन्याचे इथं फोन करायला बरं सर तुम्ही शिवाय देऊ नका सर आम्ही आमचे उकडून भारी मारणार आता शिवाजी तर ईडी लावणार आहे का माग नाव घ्या लिहून ईडी लावणार आहे का आमच्या शेतकऱ्याच्या मागं त्या कर्नाटकच्या का शेतकऱ्याला लावलं तसं आम्ही फोन कर म्हणल्या का आणि तुम्ही मोदी सरकार करायला म्हणता भारत सरकार सोडून देऊन का त्याच्या बापाच्या घरची ठेवी आहे का मोदी सरकार म्हणायला भारत सरकार नाही का भारताचं नाव मोदी करता का आता तुम्ही आणि पैसे द्यायला म्हणजे काय का घरचे द्यायला का आम्हाला पैसे आमचेच आहे ना टॅक्स कोणाच आहे आमचाच आहे ना टॅक्स पैशाला भाव से दे म्हणा ना निर्यात मध्ये उठे ना कांद्यावरची आणि टमाट्याला भाव आला की म्हणजे पळून टमाटा करायला खाऊ द्या ना आमच्या शेतकऱ्याला मोठं होऊ द्या ना आता नाही कर्ज माफ कराले आम्हाला शेतकऱ्याचं ना मग कळेल ना आम्हाला चार हजार रुपये सोयाबीनला भाव आहे आणि येत फडणवीस करता करत धिंल होतं सोयाबीनला एवढा भाव द्यावा सोयाबीनला कापसाला तेवढा भाव द्यावा म्हणून आता कुठं घरामध्ये बिळात जाऊन बसले का फोडण्या फोडण्याच्या राजकारणामध्ये बसले तिथे जाऊन चार घरं बघ म्हणा दुसऱ्या घर फोड शेतकऱ्याच्या मला कट नको फोन कोणाला तुम्हाला नाही बरं का ऐकून घ्या मी तुमच्यासाठी बोलत नाही मी फक्त या बीजेपीच्या सरकारच्या धोरणाविषयी बोलत आहे असं तुम्ही समजून की मी तुम्हाला बोलत नाही हा आहे ना तुमचा रूम मधून असेल तर हे मॅसेज आमच्या प्रदेश अध्यक्ष बावनकुळेकडे द्या तुमच्या जे पी द्या आणि तुमच्या फडणवीस आणि मोदी जे तुमच्या टीम समोर आहे लोकांचा क्रोध आहे ते त्याच्या पुढे ठेवा त्यांचा जेवणाचा खर्च किती हवा हो मॅडम त्याचा एकट्यांचा जेवणाचा खर्च वीस हजार आहे आमच्या सोयाबीन मध्ये होते ते त्याचं तीन हजार चार हजार न कोणी कवडी मोल घेणं आले आणि तुम्ही लाखो लोकायला फोन करालात का रिकाम्या चर्चे रि त्याच्या मागे पुढे दरांगे पाटील आरक्षणासाठी किती वेळ बसले तिथं यायला बघायला तिथं टाइम नाही तुम्हाला फोन करायला टाइम आहे का बरं सत्कार ठेवायला टाइम आहे तुम्हाला गेला का एका कोण्या बीजेपीच्या नेत्यांना स्टेटमेंट दिले का मरून चलाय तिथं आमचं दैवत गेले काय कोणी हराम करून स्टेटमेंट याय राज ना राजकारणात बसले तर तिथं ते म्हणून टाइम तिथं मराठीचं सोल्युशन काढ म्हणून आम्हाला सगळे सोयऱ्याचा कायदा करायला समजून दुसरं दहा टक्के गाणी आणून घातलं काय काम होतं त्याचं आणि तोंडवारी करून तिथं सांगायला आम्ही हे केल्या तू पहिलं दे ना बाबा तुझं टिकलय का टिकलंय का पहिलं त्याचं गेल्यावर तू सगळ्या सोयऱ्याचा कायदा करायला कसं करायला मध्ये दहा टक्के लावला असता आम्ही मागल्या का दहा टक्के दहा टक्के इकडे ओबीसी मध्ये टाक ना आम्हाला तिथं कर जमते ना काही मनात आलेलं करायला किती इंदिरा गांधीच हिटल याचं किती धोकाचं मॅडम वंगे लोक राहत राजकारणी लोकांच्या आम्ही शेतकरी लागणार आले आमच्या भाव नाही आणि त्याला सांगा बीजेपीचं तोंड बघायची नाही न्यूज जरी आल तर आम्ही टीव्ही बंद करता बघा आमचा एवढा दिमाग सर आहे आमच्या सोयाबीनला कवडी मोल चाललंय मला सांगा तुम्ही आणि आम्ही काय म्हणून चांगलं वा म्हणा तुमच्या दोन हजारांना आमची भरती होणार गेली आठ हजार रुपये भाव चार हजार द्यायला त्याच्यामध्ये एका मध्ये सालभर पैसे द्यायला आम्हाला तुम्ही पैसे भेटतात एवढ्या कोटीला तेवढ्या कोटीला भेटल्या काय करायच्या कोटीला आम्हाला तुम्ही पहिल्यांदा भाव द्यायला सांगा त्याला आणि मग बोल म्हणा आम्हाला ऐका नाही हा फोन करायला आहे ना सांगाय माझं सांगा तेवढं एक मॅसेज द्या मॅडम बरं आपलं विधानचा आहे मग नायगाव आहे आम्हाला शेतकऱ्याला भाव दे म्हणाव मग पीएम किसानचे पैसे घाटीत घालून घे म्हणा तिकडे कटे म्हणू आम्हाला काही गरज नाही म्हणून आमच्या शेतकऱ्याला आठ नऊ हजार भाव दे म्हणा सोयाबीन कापसाला बारा दे म्हणा आमचा पीएम किसान तुझं कोणतंच किसान नको म्हणा ते घोड बोलून लोकांना घाण मारत जाय नको म्हणा फुकटच राशन देऊ राशन बी बंद कर म्हणा फक्त आमच्या याला भाव दे म्हणा सोयाबीनला कुत्रेपरे याच्या दोघांपेक्षा कुत्रेपरी रस्त्यावरचे भुकले तर याय तर टाकता भुकल्या टाकायला तयार नाही तर एवढं गदर आहे भाजपचं सरकार आणि तुम्ही तिथं फोन करून तिथं वाढी बसून शेतकऱ्याच्या दुकावर जखमा करायला पैसे भेटले का दोन हजार भीक लागली का आम्हाला काय टाकायला दोन हजार आम्हाला त्याचे दोन हजार भीक लागली का शेतकऱ्याला पहिल्यांदा भाव देव म्हणावा ना आमचं जे आहे त्याला कांद्या निर्यात मध्ये उठे म्हणाव ना दोन गेले की विचारायला तिथं बसून तुम्हालाही लाजा नाही शिकलेले लोक त्याचं आहे फोन करायला तोंडवर करून कोणाला